नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील मनूर आणि संगम या दोन गावात वाद झालाय. मनूर गावामध्ये स्मशानभूमीसाठी जागा नसल्यानं जवळच असलेल्या संगम या गावामध्ये स्मशानभूमीसाठी जागा निश्चित करण्यात आल्याची माहिती महसूल विभागानं दिली. परंतु ही जागा वापरू देण्यास संगम गावचे गावकरी यांनी नकार दिला. यामुळे मनूर ग्रामस्थांना संगम गावच्या गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला. यावेळेस दोन्ही गावाचे गावकरी आपापसामध्ये भिडले. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला.
आजच्या प्रकरणामध्ये बोलायचं झालं तर तहसीलदार मॅडमनं आम्हाला शब्द दिला होता की गट नंबर सत्याहत्तर जी संगमची गायरान आहे ती एकंदर चारी बाजूनं काढून, म्हणजे अतिक्रमणचा विळखा काढून टाकून त्यावर आपण दोन्ही गावचे लोक समंजसपणानं विचार करून आमच्या कार्यक्रमाला सहकार्य करा असं तहसीलदार मॅडमचं पत्र होतं.
मग आज काय झालं?
त्याप्रमाणे आम्ही केलोत राहिलो. तेवीस तारीख त्यांनी मोजणीची तारीख दिलीत, तसं त्यांचं लेखी पत्र आहे. पण ही अचानक घडलेल्या घटनेला तहसीलदार मॅडमनं काही न सांगता तहसीलदार आणि पोलीस प्रोटेक्शनच्या बंदोबस्तमध्ये ते त्यांचं दफनविधी आम्ही न नको म्हणलेल्या जागेत पुरून टाकून, म्हणजे दफनविधी करून ते मोकळे झालेत. म्हणजे संगमवाल्यावर त्यांचा विचार न घेता ही एक अन्यायाची बाजू आहे, ही एक दडपशाही आहे.
आम्हाला आजच्या परिस्थितीमध्ये ही परिस्थिती खूप गंभीर असल्यामुळं अ, मयताला आम्हाला करायचंच होतं. मग ज्या ठिकाणी आम्हाला हाती खुणा कायम करून दिल्यात, मोजून दिलेल्या आहेत शासनानं, आणि अ, जी संगमची गायरान जमीन आहे त्या ठिकाणी आम्हाला मोजून देण्याचं ठरवलेलं होतं. आणि तरी आम्ही आम्हाला तिथं नको, आम्हाला प्रायव्हेट जागा पाहिजे, हे माणूस द्यायला तयार आहे असं आम्ही शासनाला बोललो होतो. परंतु शासन म्हणते की आमच्याकडे त्याला पैसे द्यायला अ, पैसे नाही आहेत, सरकारकडे पैसे नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. तरी त्यांना दान द्यायला लावा असं त्यांचं म्हणणं होतं.
मनोर गावला स्वतःचं खाजगी जमीन नसल्यामुळे आपण संगम गावच्या शासकीय गायरान जमिनीवर तिथले स्मशानभूमी प्रपोज केलेली आहे. परंतु हा जो प्रस्ताव आहे स्मशानभूमी प्राप्त करून देण्याचा तो इन प्रोसेस आहे. तो इन प्रोसेस असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्याच्यात कायमस्वरूपी आणखीन आदेश प्राप्त झालेले नाहीत. ते आदेश प्राप्त होण्याच्या आधीच इथे अंत्यविधी करू नका म्हणून देखील आपण ग्रामपंचायतला कळवलेलं होतं. तरी ग्रामपंचायतनं देखील याला व्यवस्थित रिस्पॉन्स दिलेला दिसत नाही. आणि आज रोजी मनोर गावचे एक अंत्ययात्रा इथे आपण आलेली पाहत आहोत.